नमस्कार, मी मनीष कांबळे. आपण पाहतोय Satyacha Ladha चोवीस तास मराठी न्यूज चॅनल. सलोनी, जसं की आपण पाहतोय, मी सध्या गंगानगरच्या परिसरामध्ये आलो आणि या ठिकाणी आपण पाहतोय फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. आपण या ठिकाणी पाहतोय प्रभाग क्रमांक चारमधून शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत असणारे उमेदवार म्हणजेच विशाखाताई संदीप काका हरपळे यांनी प्रभाग क्रमांक चारमधून आपला विजयाचा गुलाल जो आहे तो उडवलेला आहे आणि प्रभाग क्रमांक चारमधल्या सर्व जनतेने त्यांना आपलं प्रतिनिधित्व दिलेलं आहे. जनतेने विश्वास त्यांच्यावरती ठेवलेला आहे आणि त्याचं प्रतिउत्तर मतरूपी आशीर्वादाच्या माध्यमातून त्यांना दिलेला आहे. आपल्या प्रभागातल्या प्रलंबित प्रश्न मार्गी लावतील असं देखील विश्वास त्या ठिकाणी प्रचार दरम्यान विशाखाताई संदीप काका हरपळे यांनी जनतेला दिलेला आहे. आपल्यासोबत ते आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. त्याचबरोबर वार्ड क्रमांक दहामधून संदीप काका हरपळे यांनी देखील उमेदवारी लढवलेली आहे, मात्र त्या ठिकाणी त्यांचा पराभव झालेला आहे. आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. ताई, सर्वात प्रथम प्रचार दरम्यान, निवडणुकीदरम्यान आपण वार्डामध्ये फिरत असताना अनेक भागामधले प्रलंबित प्रश्न आहेत. जनतेने मोठी अपेक्षा आपल्यावरती ठेवली आणि त्या संदर्भात मतरूपी आशीर्वाद देखील आपल्याला दिलेला आहे. जनतेने प्रतिनिधी म्हणून तुम्हाला स्वीकार केलेला आहे, परंतु प्रतिनिधी म्हणून स्वीकार केल्यानंतर आपल्या प्रभागातले विकास कामाला जे जनतेला आपण आश्वासन दिले त्या आश्वासनाला कुठं तडा तरी पडणार नाही का, असा देखील प्रश्न निर्माण होतोय. काय सांगाल तुम्ही?
गंगानगरमधल्या जनतेने जो मला मतदाररूपी आशीर्वाद दिलेला आहे त्यासाठी मी कायम पात्र ठरण्याचा प्रयत्न करील. मी त्यांचे प्रथमतः मनापासून आभार व्यक्त करते व त्यांनी जो विश्वास ठेवलेला आहे माझ्यावरती, मी त्यांच्या विश्वासाला तडा न जाऊ देता या प्रभागामध्ये पूर्णपणे सहकार्य करेल, काम करण्याचा प्रयत्न करेल व त्यांच्या विश्वासाला पात्र ठरण्याचा प्रयत्न करेल.
ताई, विजयाचा गुलाल आपण उधळलेला आहे आणि या प्रभागामधल्या पहिल्या टप्प्यामध्ये असे तीन मुख्य कामं कोणती असतील जे आपण करणार आहात, काय सांगाल?
प्रथमतः पूर्ण या भागामध्ये एक पोलीस स्टेशनचा प्रश्न तो मार्गी लावणार, पाण्याचा प्रश्न मार्गी लावणार आणि तिसरा म्हणजे स्ट्रीट लाईट.
नक्कीच. त्याचबरोबर आपल्यासोबत प्रभाग क्रमांक दहामधून संदीप काका हरपळे यांनी देखील उमेदवारी लढवलेली आहे, मात्र त्या ठिकाणी त्यांचा पराभव झालेला आहे. परंतु ज्या ज्या मतदारांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवलेला आहे त्यांच्यासाठी ते पुढे चालून काय करणार आहेत आणि त्या संदर्भात आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काका, काय सांगाल या सगळ्या गोष्टीवर?
नाही, हा एक खेळ आहे आणि मी असं समजतो की दोन पैलवान आहेत, त्यात एक पडणार एक जिंकणार आहे, त्यात काही शंकाच नाही. आणि माझं तर एकशे पंचवीस मतांनी पराभव, साधारणतः दोनशे पा एकोणपन्नासनी जो पराभव झाला तर त्यात काही आपलेच लोक इकडं तिकडं झाले, कारण इलेक्शनचा टाईम हा जो वाढला ना त्या टाईममध्ये थोडासा विरोधकांना प्रचार करण्याचा थोडासा मोठा संधी मिळाली. काय हरकत नाही, पडलो जरी असेल तरी आमच्या मागं आमदार विजयबापू शिवतारे यांचं मोठं पाठबळ आहे.
आणि ते इथून इथून पुढचे चार वर्ष आमदार आहेत आणि त्यांचा मोठा निधी आता आपल्याकडं उपलब्ध आहे. आणि मी इलेक्शन व्हायचं होतं म्हणून असं काही नाही, आणि आता इलेक्शनमध्ये मी जरी पडलो आहे तरी पण मी सांगतो की आता हा रिक्षा स्टँड ते मशानभूमी हा साठ लाख रुपयाचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता मंजूर झालेला आहे. त्यानंतर रिक्षा स्टँड ते कॅनॉल तो बी साठ लाख रुपयाचा रस्ता मंजूर आहे. आणि आता ह्याच्यानंतरच्या काळात मी गंगानगर असू किंवा गुरुदत्त कॉलनी असू, माझा वार्ड जरी नसेल तरी मी गुरुदत्त कॉलनीमध्ये सहा नंबर लाईनमध्ये आता तीस लाख रुपयाचं दोन दिवसामध्ये काम चालू करणार आहे. दोन ते चार दिवसामध्ये चालू होईल. तसंच बेकरायनगरमधील महाराष्ट्र बँकेच्या मागला रस्ता आहे तो बी मंजूर होता, इलेक्शनच्या आधी मंजूर झालेला आहे, पाईपलाईन पडलेले आहेत. तरी पण काय हरकत नाही, लोकांनी मला जिथपर्यंत योग्य ठरवलं तिथपर्यंत लोकांनी मला मतरूपी आशीर्वाद दिलेला आहे थोड्याफार प्रभावाने, कारण मी त्या वार्डात नवीन आहे. का माझा वार्ड हा गंगानगरचा होता, गंगानगरमध्ये मला भरघोष मतांनी माझ्या मिसेसला उभं भरघोष मतांनी निवडून दिले, सहाशे पस्तीस मतांनी माझा विजय मिसेसचा विजय झालेला आहे. आता मी नवीन त्या वार्डात असल्यामुळं थोडंसं लोकांना माझा परिचय कमी असला त्यामुळं थोडंसं ही झालेलं आहे, पण काय हरकत नाही, मला आमचेच चुलते म्हणा, काय हरकत नाही त्यांना, त्यांनी मला राजकारणात आणलं, त्या राजकारणात आण आणलं त्यांच्या विरोधात मला लढण्याची पक्षाने संधी दिली आणि मला लढावं लागलं. पण मी लढता असता का नाही तिथं मला थोड्याशा मताने म्हणजे दोन तीन टर्म त्यांनी तिथं ग्रामपंचायतचं सदस्यपद भूषवलेलं आहे, त्या सरपंच राहिलेले आहेत तिथं, त्याच्यानंतर जिल्हा परिषद सदस्य राहिले आणि त्यांच्या विरोधात मी एवढ्याशा मताने पडलो त्याचं मला काही दुःख वाटत नाही. आणि त्या त्याच्याबद्दल बी मी एकटा माणूस तिथं लढतोय दोन वार्डमध्ये, आणि यांची सगळ्यांची ताकद म्हणजे राष्ट्रवादी गटाचे पूर्ण नेते, केंद्रीय मंत्र्यांसकट सगळे तिथं उपस्थित राहिले मला पाडायला. ह्याच्यातच मला काही असं वाटत नाही की मी लई मताने पडलो किंवा पडलोय, ह्याच्यात मला काही दुःख वाटायचं काही कारण नाही आणि मी ते हार मानत नाही. त्या त्या जोमाने मी तिथून पुढं बी काम करणार आणि करत राहीन, ह्याच्यात शंका नाही.
अ, वार्ड क्रमांक चारमधून विशाखाताई निवडून आलेले आहेत. जनतेने त्यांना आपला नेता म्हणून स्वीकारलेला आहे. जनतेला तुम्ही काय संबोधन करणार याबद्दल?
जनतेने जे माझ्यावर विश्वास दाखवला आहे किंवा माझ्या पत्नीवर जो विश्वास दाखवला आहे त्याबद्दल मी त्यांचं पहिल्यांदा आभार मानतो आणि त्यांना हे जे संभवतो की माझ्या काळामध्ये आता आपण बघतोय कॅनलच्या बाजूने महात्मा फुले वसाहत खूप मोठ्या प्रमाणात आहे. मी विजय बाप्पू शिवतारेंशी मध्ये चर्चा केली या गोष्टीवर, ममताताई असतील त्यांच्याशी चर्चा केली की बाबा इरिगेशनची जी जागा आहे ती इरिगेशननी एस आर ए करता कन्वर्ट करण्यासाठी परमिशन घ्या आणि ती परमिशन घेऊन माझं स्वप्न आहे किंवा विजय बाप्पू शिवतारेंचं बी स्वप्न आहे की बाबा तिथे एस आर ए मंजूर झाला तर गोरगरीब जनतेला सगळ्यांना हक्काची घरं मिळतील. ह्याकरता मी आणि माझी पत्नी आणि विजय बाप्पू शिवतारे आग्रहाने प्रयत्न करणार आहेत आणि शक्यतो करणार नाही म्हणजे करूनच दाखवीन असं मला विश्वास आहे. पण तरी पण ते इरिगेशनच्या परमिशनवर आधारित आहे. इरिगेशनने जर शंभर टक्के परमिशन दिली तर ते शंभर टक्के काम मार्गी लावू हे ग्वाही देतो.
एकवीस तारखेला झालेलं मतदान त्या निकालाबाबत आपण सहमत आहात का?
नक्कीच जनता जनतेने दाखवलेलं कौल आहे, त्याबद्दल काय दुमत नाही. ठीक आहे, पण अपेक्षित नव्हता हा निकाल, पण झाला, काय हरकत नाही. जनतेने दिलेला कौल आम्ही मान्य केलेला आहे आणि इथून पुढं बी जनतेचं काम करत राहणार आणि करू, त्याच्यात काही दुमत नाही. आमची पाठबळ थोडंसं जर कमी पडलं असेल तर आम्ही इथून पुढं जास्त जोमाने काम करून पुढच्या येते येत्या इलेक्शनमध्ये आम्ही ते दाखवून देऊ की बाबा आम्ही कुठं कमी पडलेलो नाही. शेवटी काय झालं माहिती का, जनतेची कामं खूप केलेली आहेत. ह्या भागातलं जर तुम्ही विचार केला ना गंगानगरमधला, तर माझ्या काळातलं एकही रस्ता असं जनतेने सांगावं नाही की हा माझ्या काळातला नाही आहे. म्हणजे मी जे दोन हजार अकराला इलेक्शन झाली ते सतरापर्यंतची, बारा ते सतरामधली जे इलेक्शन झाली त्या इलेक्शनच्या काळातलेच हे सगळे रस्ते आहेत, ड्रेनेज लाईन आहेत, ह्याबद्दल दुमत नाही. हे सगळे रस्ते आखूड होते, जे आठ फुटाचे, सात फुटाचे, नऊ फुटाचे होते, ते मी स्वतः लोकांशी झगडून रस्त्यांचे वटे काढलेले आहेत. यासाठी कोणत्या बी लोकांनी नाही म्हणावं नाही की कारण का ते मी केलेले आहे आणि करून दाखवलेले, त्याच्यामुळे हे सगळे रस्ते माझ्या काळातले. आणि जर कोणी नाही म्हणत असेल ना तर त्याला मी कागदोपत्री पुरावे सकट द्यायला तयार आहे. जे काही विरोधक असतील ना की आम्ही केलं मी केलं म्हणणारे, तर त्यांनी कागद घेऊन यावं ना माझ्यापाशी की हा बाबा आम्हीच केलंय म्हणून. मी तसे ग्रामपंचायतचे पूर्ण ठरावा सकट मी देऊ शकतो की बाबा त्या काळात मी ते कामं केलेली आहेत आणि करून दाखवलेले. परत आमदार निवडून आल्यानंतर मी ज्यावेळेस विजय बापू शिवतारेंच्या आमदारकीच्या वेळेस मतदार मागण्यासाठी फिरत होतो त्यावेळेस पाण्याचा शब्द दिला होता लोकांना. तर ते निवडून आल्यानंतर एक महिन्याच्या आतमध्ये, एक दोन महिन्याच्या आतमध्ये सगळ्यांना घरोघरी कॉर्पोरेशनच्या ह्या टाक्यांचं पाणी म्हणजे एम जी पीचं पाणी सगळ्यांना कनेक्शन दिलेले आहेत. म्हणजे घरोघरी दिसाड पाणी पुरवलेलं आहे आत्ता. याच्यात दुम दुमत नसावं. कोणीही कोणत्या जनतेला तुम्ही विचारलं तर दिसाड पाणी येतं का तर येतंय, हे शब्द मिळतील तुम्हाला ऐकायला. तसंच आता आम्ही शंभर कोटी रुपयाची बापूंनी मंजुरी दिली, त्या शंभर कोटी एकनाथबाईंनी जी मंजुरी दिलेली ना, त्या मंजुरीनंतर आता माझ्या डोक्यातलं एक स्वप्न आहे की बाबा मेन लाईनवरनं खाली पाणी जाईन, बेंदवाडी असन, चोरगडेमळा असन किंवा चंदवाडी असन, ह्या भागांना सुद्धा पाण्याची पाईपलाईन जायला पाहिजे आणि ती लवकरात लवकर आम्ही पूर्ण करू असं मी सगळ्या मतदाररूपी आशीर्वाद देणाऱ्या जनतेला संभवतोय.
नक्कीच खऱ्या अर्थाने पाहिलं तर या प्रभागामधल्या जनतेने माझ्यावरती मतरूपी दिलेले आशीर्वाद आणि माझ्यावरती ठेवलेल्या विश्वासाला मी कधी तडा पडू देणार नाही. या प्रभागातल्या जे ज्या प्रलंबित प्रश्न आहेत ते निश्चितच मी मार्गी लावणार आणि जनतेच्या विश्वासाला कायमच मी मतरूपी मिळालेल्या आशीर्वादानुसार त्यांच्या प्रत्येक अडीअडचणीमध्ये उभं राहणार, प्रत्येक समस्या सोडवण्याचा मी पूर्ण प्रयत्न करणार आणि त्यासाठी मी त्यांच्याशी कटिबद्ध राहणार, अशी देखील माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी अ, संदीप काका हरपळे तसंच विशाखाताई संदीप काका हरपळे यांनी दिलेली आहे. कॅमेरामन विजय कुळीसह मी मनीष कांबळे, भेकराईनगर.